मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, चेहरा हा आपल्या पूर्ण शरीराचं प्रतिबिंब असतो असं का म्हणतेय, तर आज बघा माझी शरीर म्हणजे तब्येत ठीक नाही हे माझ्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत आहे. म्हणजे आपला चेहरा हे आपलं सगळं शरीर कसं आहे हे दाखवत असतो. डोळे सुजलेले आहेत, चेहरा सुजलेला आहे, अगदी सर्दी आणि खोकला हा भयंकर झालेला आहे. तरी पण आई म्हणून बेसिक जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण करून मगच आपल्याला विश्रांती घ्यावी लागणार. आज सुद्धा तुम्हाला माझा आवाज थोडासा चेंजेस येत असेल तर समजून घ्याल अशी अपेक्षा करते. इथं आता सुट्टी लेकींची संपत आलेली आहे आणि त्या दोघींची इच्छा होती की पावभाजी खायची आई आम्हाला, म्हणून मग इथं कुकरमध्ये ना दोन तांबे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यामध्ये चार ते पाच बटाटे साले काढून कट करून टाकले होते, दोनशे ग्राम भिजवलेला वाटाणा आणि पावभाजीला चांगला रंग यावा म्हणून अर्ध बीट आहे ना ते कट करून टाकलं होतं. म्हणजे आर्टिफिशियल कुठले सुद्धा कलर पावभाजीला रंग येण्यासाठी वापरावे लागत नाहीत. त्याचबरोबर थोडीशी हळद, मीठ हे सगळं टाकलं होतं, म्हणजे भाज्यांना आपल्या चव छान येते. त्याच्यात छान अशा कुकरला चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि भाज्या मस्त अशा गाळ शिजवून घेतले. तोपर्यंत चॉपिंग बोर्डवरती तुम्ही पाहिलं असेल पावभाजीसाठी लागणारा कांदा, टमाटर, कोथिंबीर ही सगळी बारीक चिरून घेतली आणि एका भांड्यामध्ये मिक्सरच्या ना कोथिंबीरीचे देठ, अद्रक, लसूण हे सगळं बारीक करण्यासाठी घेतलं होतं, ते सगळं बारीक करून घेतलं. इथं आता कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवली आणि पोहे खाण्याचे सहा ते सात चमचे तेल इथं गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलामध्ये ना कांदा मस्त असा भाजण्यासाठी ठेवलाय आणि तोपर्यंत इथं छान अशा ह्या ज्या काही भाज्या शिजवून घेतलेत ना त्या मॅश करून घेताय. हा बघा स्टेनलेस स्टीलचा मॅशर आहे आणि खूप छान आहे. आणि इथं तोपर्यंत याला पावभाजीचा वास आल्यामुळे ह्याची सुद्धा मिठी उठली लड्डूची की काय करते नेमकं मी बघायची. आणि इथं बघा तोपर्यंत सगळं काही आपलं कांदा वगैरे छान भाजून झाला होता. त्याच्यामध्ये टमाटर, कोथिंबीर सगळं टाकून घेतलं आणि ते सगळं लवकर भाजलं जावं म्हणून मीठ सुद्धा टाकून घेतलं आणि ते सगळं मिक्स करून इकडं कढईमध्ये सगळं मऊ असं शिजतंय तोपर्यंत हे सगळं मॅश केलं होतं. त्याच्यामध्येच जे आपण ह्या भाज्या शिजवताना निघालेलं पाणी एका पातेल्यात काढून ठेवलं होतं, म्हणजे व्हेजिटेबल स्टॉक म्हणू शकता, ते टाकून सगळं इथं मी परत एकदा ते मॅश केलेलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता एकीकडं मी ह्या टमाटर कांदा जो आहे तो सुद्धा छान असा मिक्स करून घेतला. आणि लवकर गडबड होती थोडीशी, कारण दीदीला परत मला तिचे तर क्लास चालू झालेले आहेत, कृष्णाचे नाहीच चालू झाले, आणण्यासाठी जायचं होतं आणि तिला आणण्या अगोदर मला ही पावभाजी तयार करायची होती, म्हणून पटकन याच मॅशरनं ना हे टमाटर आणि कांदा हे सगळं मॅश करून घेतलं. खूप छान मॅश होतंय. तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असेल ना तर खाली टॅग करून देते, तुम्ही जाऊन तिथून नक्की घेऊ शकता.
आता बघा ही जी जी काही पेस्ट करून घेतली ना, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची, ती सुद्धा टाकून घेतली. आणि कढईत बघितलं तर बघा किती छान असं तेल सुटलंय. आता जो तुम्हाला सुहानाचा मसाला दाखवला ना तो मसाला दोन चमचे तिखट, चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद, हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि या कांदा टमाटरच्या पेस्टमध्ये ते सगळं टाकून घेतलं. हे सगळं टाकून झाल्यानंतर एक मिनिटासाठी परतून घेतले आणि जे काही आपण भाज्या शिजवलेलं पाणी काढून ठेवलं होतं ना ते पाणी अर्धा ग्लास टाकून हा जो मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत छान परतून घेणार आहे. तुम्ही या पद्धतीने पावभाजी करून बघा, खूप म्हणजे खूप मस्त होते ना. आता बघा बारीक गॅसवरती हे सगळं शिजवल्यानंतर वरती मस्त असं जे काही आपलं तेल होतं ना ते सुटलेलं आहे. अशा पद्धतीनं पावभाजी केली ना सेम जशी गाड्यावरती किंवा बाहेर आपण खायला गेल्यानंतर भेट मिळते ना तशी पावभाजी खाण्या म्हणजे होते पण टेस्टला आणि छान रंग सुद्धा येतो. आणि जे काही मॅश केलेलं सगळं होतं ना ते ह्याच्यामध्ये टाकून घेतले आणि तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलामध्ये एवढी सुंदर अशी तरी आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरगुती मिरची पूड बरोबर एव्हरेस्टची जी विकतची मिरची पूड असते ना ती एक चमचा टाकली आणि फक्त बीट टाकलं होतं शिजवताना. एवढ्या सगळ्या गोष्टींमुळे आपली पावभाजी कसली मस्त झाली आहे बघा. आणि आत्ता जरी तुम्हाला ही पावभाजी हलकीशी पातळ वाटत असेल ना, अगदी पाच मिनिटं शिजवून घेतल्यानंतर खूप दाटसर होते. आणि जसजशी ही पावभाजी थंड होणार आहे ना तसतशी ह्या पावभाजीला एकदम दाटसरपणा येतो आणि जे शिजलेलं पाणी आहे ना ते थोडं थोडं टाकत परत आपण हिला हवी तशी पातळ करून घेऊ शकतो. त्यानंतर लेकीला क्लासवरून आणण्यासाठी गेले आणि येताना पाव आणायचे होते. पाव काय आमच्या इथं अकरा वाजल्याशिवाय भेटत नाहीत आणि मग तिला येता येता जवळच आहे बेकरी, मग येताना ना पाव घेऊन आले आणि गेले बघते तर काय खूप सुंदर सुंदर बेकरीमध्ये ना केक होते. म्हटलं चला दाखवावेत. आणि हे सगळे केक आहेत ना म्हणजे व्हेज आहे, तिथं सगळं व्हेजच बनवतात. आणि तिथून नंतर मग काय घरी आलो आणि मस्त असे बघा
मॅशरच
आज नाही
कांदा वगैरे येईपर्यंत कृष्णाने सगळं बारीक चिरून ठेवलं होतं पावभाजी सोबत खाण्यासाठी
हो, कसली मस्त झाली.
हा, छान झालं.
ककडी वगैरे. आणि मस्त अशी तिघींनी मिळून पावभाजी इथे एन्जॉय केली.
मॅशरमुळे. धीरे धीरे. मी
तिथं दी.
मला बी तिथंच द्या मग आता.
हा, छान दिसतो कांदा.
थांबा, कांदा, बीट आणि ककडी. थांब दाखवते. हा, माझी जेवणाच्या आधीची गोळी असेल.
मला.
बस का?
हं, बस की.
लागल्यावर देत थांब.
तीन दे. आणि एका ताटात.
प्लेटमध्ये देऊ का आता?
हं.
इथं आता असं झालं की दिदोची बघू शकता तुम्ही खाण्यासाठी किती मिठी उठली आणि तिच्या लक्षातच नव्हतं की इकडं व्हिडिओ चालू आहे, त्यामुळे तिला खूप लाजल्यासारखं झालं. आणि खरं तर त्या दोघींनाही नऊ साडेनऊ वाजता पोटभर असं भाजी चपातीचं जेवण करण्याची सवय आहे. आणि आत्ता असं होतंय तिला की पावणे सातला जाते ती आणि घरी येईपर्यंत साडेबारा वाजतात, त्यामुळे तिला खूप भूक लागलेली असते. मग ती ड्रायफ्रूट नेते किंवा मी जर ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे बनवलेले असतील ना तर ती सोबत घेऊन जात असते. पण त्यांना भाजी चपातीनं जसं पोट भरतं तसं त्या गोष्टींनी काही तिचं पोट भरत नाही, कारण त्यांना लहानपणापासूनच तशी सवय लागलेली आहे की भाजी चपाती पोटभर खाण्याची. आणि इथं बघू शकता मला ही छान अशी पावभाजी ताटात एका वाढून घेतली. त्यानंतर माझ्या ज्या काही गोळ्या वगैरे होत्या त्या घेतल्या आणि तिघींनी मिळून छान अशी ही पावभाजी एन्जॉय केली. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कसा वाटला आजचा ब्लॉग. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.